नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल आज माऊलीचं मैदान होतं ओपनचं, भव्य दिव्य मैदान सुंदररित्या पार पडलं. आणि या मैदानात काही कारणास्तव म्हणजे जरा थोडंसं तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी जाऊ शकलो नाही. परंतु बरेच प्रेक्षकांचे कॉल आले मला की बकासूरची मुलाखत दादा घ्या. तर बकासूर आपल्याला माहीतच असेल, आणेवाडीच्या इथे एक हॉटेल आहे, तर तिथे विश्रांतीसाठी आणि जे मोहिल शेठ आहेत किंवा रणजित बनसोडे आणि जे कार्यकर्ते आहेत बकासूरचे, ते तिथं थांबतात जेवण्यासाठी. तर आपण तिथे चाललेलो आहे आता. चला तर मग मुलाखत बघूयात कशी होते ती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, बकासूरची गाडी भेटलेली आहे आपल्याला. मित्रांनो, बक्याबाई बघू शकता आपण, खाली उतरलाय आता. त्याची चाऱ्याची वगैरे सर्व व्यवस्था या हॉटेलमध्ये केली जाते, शिवनंदन फॅमिली रेस्टॉरंटची. मैदान जिंकून आल्यानंतर आत्ता बघा कसा एक भूक लागलेली आहे भरपूर त्याला, चारा खात आहे. नमस्कार मोहिल शेठ, पहिल्यांदा अभिनंदन तुमचं.
नमस्कार.
अजून एक मैदान आणि या आठवड्यात मला वाटते 3 मैदानाचा फायनलचा गुलालाचा मानकर आहे आणि ते पण एक नंबरचा.
हो.
काय सांगाल का आजच्या विजयाबद्दल, काय सांगाल?
काय नाही, चांगलं मैदान झालं, एक नंबर केला गाडीने.
हा, आणि नियोजनाचा बादशाह म्हटलं तर तुमचे मामा आणि रणजित बनसोडे साहेब, कशा पद्धतीने म्हणजे त्यांची मदत तुम्हाला होते आणि काय सांगाल त्याबद्दल?
हो. नाही, ते दोघं मिळून नियोजन करतात, आपल्याला जास्त माहित नसतं.
बर.
आपण फक्त बैल पळवायचं काम करतो.
दादा, बैल पळवायचं काम करतो तुम्ही म्हणाला, पण ते पण भरपूर कष्टाचं काम असतं. तुम्ही बघता जवळपास नाही म्हटलं तर 200-200 300 किलोमीटर प्रवास करता तुम्ही.
हो.
सकाळी येता लवकर, परत रात्री घरी पोचायला तुम्हाला नाही म्हटलं तर 1-2 वाजतात. काय सांगाल त्याबद्दल?
काय ते आपलं आता रोजच झालेलं आहे, सवय लागली.
हा, सवय लागलेली आहे.
हो.
तरी आजचं नियोजन वजीर सोबत होतं, नेवरे मैदानात ही जोडी पळालेली.
हो.
आज या मैदानात पळवायची कसं म्हणजे नियोजन कसं झालं काय?
त्यांच्या गावचं मैदान होतं, त्यांनी मामाला कॉल केला होता वाटतं, ते रात्री नियोजन झालं अचानक.
बर बर. दादा, बकासूरनं सर्व काही तुम्हाला मिळवून दिलंय, म्हणजे जे यश आहे, बरेचसे कष्ट आहेत, परिश्रम आहे त्या पाठीमागं.
हो.
काय सांगाल म्हणजे यशामागचं गमक काय की कशा पद्धतीने म्हणजे ते स्थापन झाले यश? कारण तो हळूहळू म्हणजे डायरेक्ट उंचाच्या शिखरावर नाही पोहोचला, तो हळूहळू टप्पा करत गेला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, सगळं जे नव्हतं तेवढं आपल्याला त्यांनी मिळवून दिलेलं आहे, त्यामुळे आता आपल्या त्याच्याकडून काही अपेक्षा नाहीये.
बर. आज एवढा पळतो तो, तुमच्या घरातल्यांच्या जे प्रतिक्रिया असतात ते कशा पद्धतीने असतात की बाबा बाळा तू कर, आणि म्हणजे एखादं नंदी मिळाला चांगला त्याला आणि त्यांनी करून दाखवलं, काय सांगाल त्याबद्दल?
नाही. नाही, घरचं काय नाही, घरचे सपोर्टच करतात, नीट जा नीट ये.
बर.
तरी दादा आता हॉटेलला थांबलाय तुम्ही, आता बघितलं बाहेर बकासूरला हॉटेलचे मालक मध्ये पण म्हटलेलं गोट्याची सोय वगैरे करणार आहात. आता बघितलं चाऱ्या वगैरे त्याला सर्व सोय असते, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
नाही, इथं बांधायला बिंधायला जागा आहे, त्यामुळे आपण इथं थांबतो.
बर.
बैलाला तेवढाच थोडा वेळ आराम होतो, परत पुढे प्रवास करायचा असतो.
आता आज काल बघता मैदानामध्ये तुम्ही प्रदीप दादा कधी तर असतो, वैभव दादा कधी तर असतोय, जर कमी मेंबर असतं तीन चार, जरा लोड पडतो का म्हणजे असं जरा थोडंफार काय म्हणजे काय होतं विषय,
हो. हो. काय नाही, जास्त लक्ष द्यायला लागतं बैलाकडे.
लक्ष द्यावं लागतं. मोहिल शेठ, एक गमक काय आहे, तुम्ही मगाशीच म्हणाले की आदत वयापासून बकासूरच्या सेमीमध्ये पिस्टन येते, आज पण तेच झालं. मैत्रित्वाचे संबंध आहे तुमचे, काय प्रतिस्पर्धी मैदानामध्ये असता, इतर वेळेस तुम्ही नाही म्हटलं तर सकाळी पण मला वाटते कोण कोण आलंय मध्ये तुम्ही दोघे एकत्रच बसलेला तिथं मी बघितलं, काय सांगाल म्हणजे त्याबद्दल?
नाही. हो, नाही, आम्ही बारीकपणापासून आमची लढत सारखी असते आटीतटीची.
हा
ते काय मैत्रीचे खेळ आहे, हारजीत असते, कधी आपल्या हार होती, कधी त्यांच्या हार होती.
हा,
ते चालूच असतं आमचं पहिल्यापासूनच, आमचं एकात ना एकात आहेच.
एका सेमीमध्ये हा योग कसा येतो काय?
काय माहिती आता, ते पहिल्यापासून, आत्ताच नाही की आदत आदत बसून आम्ही एकत्र पळतो.
हा, आदत वयापासून तसं होतंय.
हा.
तुम्ही आता सांगलीतली मैदान करताय, कराडतली मैदान करताय, जिथं जाईल तिथं फॅन फॉलोइंग आहे तुमची, सेपरेट आहे, बकासूरची सेपरेट आहे, काय सांगाल त्याबद्दल म्हणजे?
नाही, आता बैलच महाराष्ट्राचा आहे, त्यामुळे त्याचे फॅन फॉलोअर्स खूप मोठे.
खूप नमस्कार रणजित शेठ, काय म्हणताय आज बकासूरच्या यशाबद्दल काय सांगाल?
नमस्कार.
जाईल तिथं तुमचं नियोजन असते, मामांचं नियोजन असते, काय कशा पद्धतीने नियोजन करताय म्हणजे?
नाही, बैलच पळतोय, त्यामुळं काय कोणाचं नियोजन काय गरजच नाही म्हणा.
हा,
मामा करतात, मामाचं नियोजन यशस्वी होतंय. बैलच पळतोय त्यामुळं.
रणजित दादा, तुम्हाला प्रदीर्घ अनुभव आहे बैलगाडी क्षेत्राचा, जवळपास नाही म्हटलं तर तुम्ही 20 ते 25 वर्ष या बैलगाडी क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. असा बैल कन्सिस्टन्सी या बैलाची जेवढी आहे तेवढी कन्सिस्टन्सी यापूर्वी तुम्हाला कुठल्या बैलामध्ये दिसली आणि काय वेगळे पण जाणवतं, काय सांगाल?
काय झालंय आता इथनं माग लक्ष इकडे होती, जोपर्यंत बैलगाडी क्षेत्रात तोपर्यंत लक्षात हे होत आहे. आणि त्यानंतर आता तुमचं आता हे सोशल मीडियाचं माध्यम आलंय, त्या माध्यमातून आता जवळ सगळ्या देशामध्ये हे सगळं पोचतंय. त्यामुळे बकासूरची क्रेज एक आगळा वेगळा बैल म्हणजे क्रेज अख्ख्या महाराष्ट्रावर आणि जगभर आहे सगळ्या.
आज तुम्ही समालोचक होता, दरवेळेस तुम्ही म्हणजे बकासूरच्या इथे असता, बाबा खाली जाता, बकासूरची सुट्टी वगैरे करताना तिथं बघता कशा पद्धतीने सुट्टी होते, तर काय म्हणजे काय विषय असतो? आज समालोचक म्हणून स्टेजवर होता, तो ते पुकरणं, नियोजन करणं आणि नियोजन सक्सेस ठरणं ते महत्वाचं असतं.
नाही, आजचं नियोजन थोडं माझं काय नव्हतं, म्हणजे नाही का आजच्या नियोजनात मी नव्हतोच. ज्या मैदानात मी समालोचक आहे त्या मैदानात मी बैलावर म्हणजे बैलाचं कुठलं नियोजन करत नाही. आज अख्ख्या महाराष्ट्राला लक्ष होतं की नियोजन आज माऊलीचं मैदान आहे, आयोजकाचा बैल बकासूर बरोबर आहे, प्लस मी स्टेजवरती आहे, बकासूरची गाडी मधनं बिधनं पळत आहे, पण तिन्ही फेर बैलांचा गट काय एकटा पळाला, सीमेला आपण ती गाडी बाहेरच पळाली योगायोगानं आणि फायनलला बी 2 नंबर उतरली.
बर. नेवरी मैदानात जरा अनाधावाने जरा प्रकार घडला बबलू चाचांकडून, तर तोच प्रकार या मैदानात होऊ नये म्हणून तुम्ही बबलू चाचांना सांगितलेलं का, मोहिल शेठ यांनी सांगितलेलं का, कसं काय?
नाही नाही, त्या दिवशी बबलूच्याला मामाने सांगितलंय इथून पुढे जर असा काय प्रकार घडला तर नाही का आम्ही इथून पुढे तुम्हाला गाडी म्हणजे नाही करणार नाही, कुठल्याही प्रकारचं शेपूट काही काय जरी आपण हरलो तरी चाललं, पण शेपूट धरायचं नाही.
हा, बर. कारण चाचांचं प्रेम भरपूर आहे बकासूरवर, कारण नाही म्हटलं तर तो बिचारा मच्छिंद्रगडला राहतात ते, मुंबईला पण ते आलेले एकदा बकासूरची गाडी मारा, एवढं प्रेम आहे बकासूर पाठीमाग.
हो नाही, चाच्यानं सगळ्यांच्या प्रेम आहे, पण ते चाचा प्रेम काय शेवटपर्यंत टिकवून झालाय.
हा,
प्रेम सगळ्यांच्या आहे पण शेवटपर्यंत टिकवून झालाय. आता मामांच्या मोहिलावर माझ्यावर प्रेम बसलंय, आता त्याने शेवटपर्यंत टिकवावं अशी आमची एक इच्छा आहे.
बर. म्हणजे इच्छा आहे आणि नक्कीच चाचा हे करतील 100%, कारण निस्वार्थीपणे गाडी चालवतात ते, असं काहीच नसते ते.
हा, 100% 100. नाही, गाड्यांना काही विषय नाही, गाड्यांना तर त्याचा हात पण धरू शकत नाही. विशाल ड्रायव्हर असेल, बबलू चाचा असेल, छोटे असेल, बारीक अच्युत, हे टॅलेंट ड्रायव्हर आहेत सगळे.
दादा अजून एक मुद्दा उठवतो की परवा मीटिंग झाली संघटनेची, तिथं तिसरा अंपायर म्हणून समालोचकांचं महत्व होतं. आज तुम्ही ते दुसऱ्या गटामध्ये तुम्हाला ते करा म्हणजे त्याचा निकाल द्यावा लागला तुम्हाला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, पंचाने एका गाडीला निकाल दिला होता आधी दुसऱ्या गटात, त्या दुसऱ्या गाडी माणसाला ऑप्शन आलं तेव्हा परत थर्ड अंपायर निर्णय आला. आम्ही समालोचक गेलो, तिथं बघितलं, आम्हाला काल जी गाडी निकाल दिला ती गाडी बादच आहे. आम्ही ते त्यांना मालकाला दाखवून दिलं आणि त्या दोन्ही मालकांनी ते मान्य केलं आणि म्हणजे ठीक आहे तुम्ही म्हणताय तर आमचा निकाल बदला. तसं चौथ्या सीमेत झालं. चौथ्या सीमेमध्ये दोन गाड्यात सामना दिसत होता. एका गाडी मालकाला म्हणत होता आमचं बैलाचं पाय आहे ते, पण आपण सकाळी पकडलं होतं की निकाल हा बैलाच्या कुठल्याही अवयवावरती असणार आहे आणि त्या पहिल्या गाडीचं तोंड पुढं थोडंसं पुढे दिसत होतं. त्यावेळी त्यांना सांगितलं बाबा तुमच्या गाडीचा निकाल नाही आणि हा सामना पण नाही. त्यांनी थोडंसं हे केलं, त्यांनी ते म्हणले की नाही का तुम्ही ते निकाल देता आम्हाला मान्य आहे, पण इथून पुढच्या काळात जर एखाद्या मोठ्या माणसाची मालकाची गाडी आली तर त्याला असा निकाल समान देऊ नका.
100% म्हणजे ते समालोचक आता पुढचे इथून पुढं थर्ड अंपायर की
हो, आता काल बी विकास सर मयूर तळेकरने चांगली भूमिका घेतली. आज मी असेल, गारो असेल, विजय असेल यादव रामापूरचा, आम्ही तिघांना बी जसं येईल तसे निकाल बघितले आणि पारदर्शकता मैदानात करून दाखवली. आणि इथून पुढे आम्ही येणाऱ्या काळामध्ये समालोचक आमचे 100% जबाबदारी उचलतील आणि हे म्हणा बैलगाडी मालक आणि यात्रा कमिटीमध्ये होणारा वाद आम्ही थांबवणार आहे पुढं.
रणजित दादा, जास्त वेळ नाही घेत, तुम्हाला जेवायचं आहे. आपला बकासूर ज्या नंदीसोबत घालेल त्या नंदीला उजेडात काढतो. वजीर जो आहे पब्लिकचं भिताड म्हटलं जातं त्याला, त्या दिवशी पण चांगला पळ दाखवला. आज पण सेमीफायनलला आपण बघितलं पब्लिकला गाडी होती, जेवढं पब्लिक तेवढा बैल जास्त पळतो. त्याबद्दल काय सांगाल म्हणजे? आणि बकासूरचा कासरा शेवटी बबलू चाच्यानं सोडून दिला, त्याच्या ह्यानं पळून दिला बकासूरला, त्याबद्दल काय सांगाल सेमीला?
नाही, 916 वजीर आहे नाही, म्हणजे पहिला महाराष्ट्रातला एक ब्रँडच आहे. मध्यंतरी थोडासा काळ वाईट होता, बैल आजारी होता, त्यामुळे थोडासा बैल रिवर्स होता. पण नंतर त्याने त्यांची जिरची घटना सोडता त्याने परत एकदा बैल तयार केला आणि मला वाटतं आता तिसरं मैदान असेल की त्यांनी एक नंबर केला. नेवरीला एक नंबर केला होता, परवा मैदानाला इकडे त्यांनी एक नंबर केला गिरवीच्या तेजानंद त्या दोघांनी. त्या दिवशी मला वाटतं त्या मालकाने थार घेतली होती आणि थार घेतला ते संध्याकाळी त्यांना मग नाही का त्यांच्यासाठी तो बैल लकीच आहे आणि चांगला बैल सुद्धा चांगला पळतोय.
लकीच आहे 100%.
आज बैलाला बैल पुरतोय, नेवरीच्या मैदानात पुरला म्हणून मामाने आज त्याला डबल बैल त्यांना दिला.
दादा, मामा एक महत्वाचं स्थान आहे मोहिलच्या आयुष्यामध्ये पण, कारण लहानपणीपासून ते त्यांच्याकडे राहिला आहेत. म्हणजे अक्षरशः चौथी पाचवीत असल्यापासून ते त्यांच्याकडे आहेत. कशा पद्धतीने म्हणजे बकासूरला घडवण्यापाठीमागं किंवा मोहिल शेंडे यांना घडवण्यापाठीमागं किती रोल आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मोहिलच्या घरामध्ये तितक्या मी जवळ म्हणजे जुना नाही, आता थोडंसं मी आता नाही का बैल आता ऑलरेडी पळतोय आणि त्यांच्या गावाशेजारी माझं गाव म्हणजे मी राहिला असल्यामुळे माळुंग्यामध्ये थोडं आता आमची जवळी झाल्या, पण जेव्हापासून मी बघतोय तर मोहिलच्या आयुष्यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट आहे मामा. मामा जे सांगेल तोच मोहिल करतो. मोहिल स्वतः असा कुठला निर्णय एखादा घेऊ शकत म्हणजे घेतच नाही तो. जर मामा सांगेल तोच, जरी मामा एखादा वेगळा निर्णय घेतला तर मोहिल एक पाऊल मागं येतो.
दादा, फायनलची लढत होती, जरा सुट्टी झाली त्यावेळेस जरा बकासूरचा पाय जरा ठेसकळल्यागत झालेला असं वाटलं जरा, आणि निम्म्यापर्यंत गाडी मागं होती, पण निम्म्याच्या पुढे जी गाडी बकासूरनं ताणून बकासूरनं वजीरनं म्हणजे स्पीड लावलं, कुठल्याच गाडीला ऐकली नाही, त्याबद्दल काय सांगाल?
प्रेक्षक असल्यामुळे मला थोडं खालचं काही दिसलं नाही, त्याच्यावरच्या बाजूने प्रेक्षक भरपूर होतं, त्यामुळे मला खालचं काही दिसलं नाही.
हम्म
मग मध्ये मला जिथनं दिसली गाडी तिथनं गाडी व्यवस्थित पळाली.
हम्म
2 नंबरची मला वाटते उरली कांचनची गाडी दोघात फाईट चालली होती, ती गाडी सुद्धा चांगली पळाली.
हम्म
परवा तो खोंड मला वाटते भारत संघ पळाला होता, परवा तो
मस्त पळाला तो पण, आणि तो पण पब्लिक साईडनं पळून मला वाटतं 2 नंबर केला त्याने.
2 नंबर केला, ती गाडी चांगली पळाली. संतू ड्रायव्हरनं गाडी आणली, पंधराची गाडी, हा चांगली गाडी पळाली ती सुद्धा.
पंधरीची बैल होता एक. हा, तरी दादा भविष्यामध्ये पिस्टन आणि बकासूर, आपण माग ओमकार दादाला पण मी विचारलेलं, तुम्ही नियोजन असते, मामांचं नियोजन असते, सेमीला एकत्र येतात, लढत होते, सर्व मान्य, एकत्र बघायची लय इच्छा आहे महाराष्ट्रात.
लवकरच म्हणजे नाही का, महाराष्ट्रात जे मला बऱ्याच जणांनी सांगितलंय, पण मी त्या थोड्या एक 2-4 महिन्यामध्ये तुम्हाला ते बघायला मिळेल.
100%.
100% पिस्टन आणि बकासूर लवकरच एकत्र पाहायला मिळेल. त्यांचा कुठल्याही प्रकारचा गैरसमज म्हणजे काही एक मतभेद कोणाचे काय नाही, दोघं चांगले मित्र आहेत, दोघांचे बैल तोलामोलाची पळतात, त्यामुळे त्यांचा पैरा होण्याचा कुठला म्हणजे अडथळा कुठला नाही. 100% पैरा लवकर होईल.
एकच टार्गेट आहे आता 21 जून पेडगाव हिंदकेसरी, अष्टमी हिंदकेसरी बकासूरला करायचे आपले.
हा
काय म्हणजे काय डोक्यात काय प्लॅन वगैरे कसं आहे काय?
चाललंय, बघूया.
हा बघूयात,
सकाळीच आमच्या देवश्रीचा फोन आला होता, त्या विषयावर बघू, चाललंय नियोजन.
सस्पेन्स पायरा असणार आहे पण टॉपचा असणार 100%.
टॉपचा असणार असा काय विषय करू, सगळ्यांचं मन जिंकता येईल असं काय तर करू.
दाट होते काय जरा मैदान,
काय विषय झालाय, प्रत्येकाची कमेंट हेच आहे, बैल दाट पळवत आहे. आता मालकाला कोण झोपून देऊन झाले का प्रत्येकाला नाही का, मग ज्याला नाही म्हणतो नाराज म्हणतोय, तरी सुद्धा आता
पण सोपं नाही दादा हे, जेवढी बैल ते सांभाळतात ना सोपं नाही, कारण बकासूरचं बघा, साम्राज्याचं बघा, सर्वांचं बघा, काय सांगाल म्हणजे
नाही, त्यांचं कष्ट आहे हो, त्याशिवाय ते कष्ट आहे त्याशिवाय फळ नाही.
कष्ट आहे, त्याशिवाय हे नाही. म्हणजे ते करतात मग ते सर्व म्हशीचं बघतात वगैरे, ते सोपं नाही ते
त्यांचं कष्ट आहे म्हणून हे फळ आहे त्यांचं, बाकी काय
फळ. चालतंय रणजित शेठ, तुम्ही आता भूक लागली तुम्हाला, कारण तोंडावरनं दिसतेच ते, कारण समालोचन करून तुम्ही दिवसभर आज कंटाळलेला आहात.
नाही. नाही धन्यवाद, नाही कंटाळलो कंटाळलो.
चालतंय अनिल भाऊ, चला मी मुलाखत थांबवतो आणि तुमच्या पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
ओके ओके, धन्यवाद.
हे हॉटेल म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर थांबतो, शिवनंदन हॉटेलचे मालक आपल्या समोर येत आहेत. दादा नमस्कार, परिचय द्या आपला पहिला.
नमस्कार. संतोष अरविंद बाबर उडतरे.
काय सांगाल, आज एवढं संपूर्ण महाराष्ट्रभरात हॉटेल आहेत आणि तुमच्याच हॉटेलमध्ये बकासूर आपला सप्तहिन्दकेसरी बकासूर तुमच्या हॉटेलला थांबतो, त्याबद्दल काय सांग?
नाही, ते आमचं नशीब, म्हणजे आमचंच नशीब त्या हॉटेलला येतो. आज सकाळपासून आम्ही वाट बघत होतो. मग अशी फोन पण झालेला.
या भागात आला की फोन वगैरे असतो का तुम्हाला की बाबा हॉटेल?
हो, त्यांना उशीर होणार असेल तर फोन करतात.
बर बर बर.
आमचे लोक पण त्यांची वाट बघतात.
आता मी बघितलं मगाशी पण बरीचशी क्रेज आहे हॉटेलची या, कारण या हॉटेलला थांबतो बकासूर वगैरे, त्याबद्दल काय सांगाल, म्हणजे क्रेज वाढत चालली का?
हा, आता तुम्ही बघायला पाहिजे, हायवेला मुंबई ट्रॅव्हल थांबलेली, तो ड्रायव्हर उतरून फोटो काढून गेला.
बर बर बर, खास करून एवढं म्हणजे क्रेज आहे 100%.
हा.
तरी दादा आपण बघितलं बकासूरसाठी सेपरेट तुम्ही जागा आहे तुमची, म्हणजे तिथं खायला वगैरे सोय असते.
जागा आहे.
तुम्ही मुलाखतीमध्ये एका म्हटलेलं गोटा पण तुमच्या डोक्यात आहे.
हो, तो चालूच आहे.
हा,
जरा काय आहे, तिथले जागेचं काम चालू आहे जरा.
बर बर.
आता झालंय, बोर मारली तिथं, आता तिथं गोटा मारायचा एक महिनाभरात होईल.
काय सांगाल त्या एका नंदीबद्दल काय सांगाल? कारण एवढं म्हणजे त्यानं एक देवाचं स्वरूप घेऊन आलाय या पृथ्वी तळावर, त्याबद्दल काय?
त्या हॉटेलचं नावच झालं सार्थक शिवनंदन.
100%.
100%. आणि तो येणार त्या दिवशी बघा, म्हणजे आज येणार 7 वाजल्यापासून फुल होतं हे सगळं पार्किंग. तो एक गुण आहे त्याचा, तो येणार त्या दिवशी
म्हणजे आपला बक्याबाई आला त्या दिवशी एकदम हॉटेल फुल चालते.
फुल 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 फुल, 7 वाजल्यापासून फुल असत.
100%
तो त्याचा पायगुणच आहे.
पायगुण आहे. आज
हा प्रत्येक वेळेचा अनुभव आहे आमचा.
क्वचितच होतं असं, म्हणजे बाबा इतर वेळेस एवढं नसतंय का म्हणजे?
इतर वेळी पण असतं, पण तो येतो त्या दिवशी हमखास असणारच.
बर बर बर, म्हणजे लकी आहे एक साठी तुमच्यासाठी 100%.
हा, लकी आहे आमचं.
चालतंय दादा, तुम्हाला अशीच तुमच्या हॉटेलच्या व्यवसायामध्ये प्रगती हो तुमची हीच सदिच्छा करतो आणि नक्कीच अजून फॅन्स आपल्या हॉटेलकडे अट्रॅक्ट होतील हीच आशा करतो.
वाढ आहे.
धन्यवाद.
नाही, त्यामुळे खास येतात ना, बकासूर येतो त्यासाठी जेव्हा येणारे लोक आहेत.
तुमचा ऍड्रेस सांगा एकदा हॉटेलचा तुमच्या.
NH 4 highway, Udtare Pachwad road.
हा, बर, चालतंय, धन्यवाद.